कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, माझे नाव समृद्धी श्याम सावंत. मी इयत्ता पाचवी सेमीची विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव आदर्श इंटरनॅशनल इंग्लिश स्कूल अंबड. मी आज तुम्हाला महामानव बाबासाहेब आंबेडकरबद्दल दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावा ही माझी नम्र विनंती. बाबासाहेबांची प्रतिमा असीम होती. ते अष्टपैलू भारतरत्न होते. ते राज्यघटनेचे शिल्पकार होते. ते पहिले समाज कल्याण मंत्री होते. त्यांचे ते कुशल राजकारणी होते. त्यांचे सर्व पत्र परिपूर्ण असायचे. पहिले ते विद्यार्थी काळात त्यांना आ हिंदू देवी देवतांचा खूप अभिमान असायचा. त्यांचे पहिले पत्राचे नाव जय भवानी या वाक्याने सुरू होते. दुसरं, त्यांच्या मातोश्री दरवर्षी मल्लीच्या पालखीने पंढरपूरला जायचे. तिसरं, त्यांचे पहिले पक्षाचे पत्र होते मुखलेखन, म्हणजे हृदयाचे तर दिले पण कारण नव्हे. चौथं, ते त्यांनी पाण्याचा सत्याग्रह केला. मुखमिर्या काढून द्या, आमच्या हक्काचं पाणी पिऊन द्या. त्यांनी त्यांच्या सहकार्याचा हात मागितला व तळ्यावर पोहोचले. तिथं मोठा समाज जण हातात लाठ्या काठ्या घेऊन उभा होता. बाबासाहेब म्हणाले, आम्ही इथं लढाई करायला नाही आलो, आम्हाला फक्त आमच्या हक्काचं पाणी प्यायचंय. तुम्हाला एक सांगतो, इथं लांडगा, हरिण, वाघ, चिता, हत्ती इत्यादी प्राणी पाणी प्यायला येते, ते तर बाटत नाही, मग आपण का बाटतो? हे सगळं ऐकून तिथे उपस्थित सर्वजणांनी बाबासाहेबांसाठी टाळ्या वाजवल्या. पाचवं, आपण जेव्हा दिल्लीच्या संसद भवनाच्या प्रवेश प्रवेशद्वाराला पाहतो तर तिथे लिहिलेलं असतं सत्यमेव जयते. हे वाक्यही बाबासाहेबांचंच आहे. सहावं, नाशिकच्या काळाराम मंदिरापाशी बाबासाहेब आंबेडकर उपोषण धरून बसले होते. कारण ते म्हणत होते, राम हा आमच्या जीवनाचा राम हा आमचं जीवन आहे. तिथं गडबड न करता इंग्रज मिलिटरी आली व दोन जण मुरलीच्या हातापायापाशी बंदूक धरून उभा राहिले. बाबासाहेब म्हणाले, अरे वेड्या, आत्ताच दारू पिऊन आला, आ गाईचा मांस खाऊन आला, सिगरेटचा धूर ही अजून तोंडातच आहे व व बुटं घालून आमच्या रामापाशी उभा राहतो, हा आमच्या रामाचा अपमान आहे. ते म्हणाले, तुमचा राम कसा काय? बाबासाहेब म्हणाले, जो राम अयोध्या सोडून वनवासी झाला, वनवासींचा देव बनला, पश पक्ष्यांशी मित्रता केली, वनवासी पक्ष्यांशी मित्रता केली, अस्वल अस्वल अस्वलशीही मै मैत्री केली, तो राम आमचाच ना. हे सगळं ऐकून पुन्हा एकदा बाबासाहेबांसाठी टाळ्या वाजवल्या गेल्या. आठवं, देश दे आता ते लोकनेते बनले होते. आता नंबर एकला हैदराबादचा राजा श्रीमंत होता. त्याने एक दिवशी बाबासाहेबांना निमंत्रण दिले व भेटीतच म्हणाले, तुम्ही ही तुमचा धर्म मुस्लिम करून घ्या, आमची तुमची तुलना आहे. बाबा साहेबांनी स्पष्टपणे नकार दिला व घोषणा केली की आतापासून कोणीही कोणताही दलित मुस्लिम धर्म घेणार नाही व त्यांनी घेतला तेही सोडून द्या. त्यांचं इतकं बोलणंच समाजाला खूप हे झालं व कोणीही ते धर्म घेतला नाही व ज्यांनी घेतलं त्यांनीही सोडून द्या. पहा हा किती मोठा त्याग आहे. आ नववं आठवं, आता देश हा पाकिस्तानाच्या विरोधात होता. ते त्यांनी ही त्यांनी महात्मा गांधी व नेहरूंचा जीव वाचवला व म्हणाले, पाकिस्तानमधले सगळे भारतीय भारतात आणावा व आम्ही मुस्लिम तुम्हाला देतो. नेहरू नाही म्हणाले व दहा लाख हिंदू हिंदू पाकिस्तानात कापवले गेले व दहा हजार मु मुली ही दहा हजार भारतीय मुली ही प पळू पाकिस्तानमध्ये पळवून नेल्या. एवढासाही छोटासा हा निर्णय होता, त्यालाही नाही म्हणले तर हा किती मोठा त्याग झाला आहे. नऊ, जर हा महामानव जर आपला देशाचा पहिला पंतप्रधान बनला असता तर कदाचित आज आपला देश मंगळावर पोहोचला असता. जय श्रीराम.